अङ्गिकं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आहार्यं चन्द्रतारादि त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवम्.
नमस्कार, मी अमोल पंडित, अभिनय शिदोरी या संस्थेचा संचालक.
मी प्रणाली कदम, अभिनयाची शिदोरी या संस्थेची संचालिका.
या नाटकाचं लिखाण केलं आहे अभिमान अजित यांनी. अप्रतिम असं लिखाण केलेलं आहे अभिमान अजित यांनी. नेहमीच नाट्यस्पर्धेमध्ये त्यांना पारितोषिक मिळतं लिखाणाचं, डिरेक्शनचं आणि ॲक्टर पण म्हणून ते खूप चांगले ॲक्टर आहेत.
प्रणाली आणि अमोलच्या मार्गदर्शनाखाली अभिनयाची शिदोरीची ही जी नवीन बॅच बाहेर पडणार आहे त्या मुलांनी ह्या एकांकिकेत काम केलेलं आहे. सगळी मुलं खूप मेहनती आहेत, खूप चांगलं काम करतायत आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या एकांकिकेचा जो दिग्दर्शक आहे विनय कांबळे, हा माझा आधीपासूनचा खूप चांगला मित्र आहे.
याआधी तुम्ही त्यांना दिवाने मफकीमध्ये औरंगजेबाचा रोल करताना पाहिलं होतं, कॅरेक्टर करताना पाहिलं होतं.
विनयचं हे सुद्धा दिग्दर्शनाचं पहिलंच काम आहे आणि तो त्याने ते खूप चांगल्या प्रकारे केलं आहे.
या नाटकासाठी प्रकाश योजना आहे श्याम चव्हाण दादा.
त्याचबरोबर महेंद्र मांजरेकर सर हे म्युझिक करत आहेत.
आज प्रयोगाची धावपळ ॲक्च्युअल सुरू झालेली आहे सगळी. स्टेजवर सेट लावण्याची आणि श्यामदादाची लाईटची सगळी अरेंजमेंट चालू आहे. दिग्दर्शक कमरेवर हात घेऊन उभा आहे, तिथे जातीने लक्ष घालून सगळं करून घेतोय. मागे ॲक्टर्स सगळे टेन्स आहेत. आता रंगमंचावर त्यांची थोड्याच वेळात एंट्री होणार आहे. मागे मेकअप सुरू आहे.
जे आता नाटकात काम करणार आहेत त्या मुलांनी गेली दोन महिने तालीम केलेली आहे. वाचनापासून त्यांची सुरुवात झाली आहे. त्यांचं ब्लॉकिंग, त्यांचं पॉलिशिंग, ह्या सगळ्या गोष्टींची म्हणजे किंवा ह्या सगळ्याची मेहनत त्या मुलांची आज त्यांना दाखवायची आहे.
एकंदरीत जसं प्रयोगाच्या आधी जे वातावरण असायला हवं तसंच वातावरण आहे आणि मजा येणार आहे एकांकिका बघायला.
फक्त डायलॉग घेतले म्हणजे अभिनय झाला असं नसतं, तर त्यामागे खूप म्हणजे पाठांतर तुम्हाला तितकंच लागतं. एखाद्या कॅरेक्टरचं बेअरिंग पकडणं, त्याचा अभ्यास करणं, मग ते कॅरेक्टरचा अभ्यास कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी ह्या वर्कशॉपमध्ये शिकवल्या जातात आणि त्या वर्कशॉपचा रिझल्ट म्हणून आजची एकांकिका आहे.
एकांकिकेचं नाव आहे म्हातारी मेल्याचं दुःख.
आपण बिल्डिंग मध्ये राहायला जाणार, ते पण मोठ्या घरात.
मोठ्या घरात. अगं, सासूबाईंना काल रात्री ऍडमिट केलंय. हा, आयसीयू मध्ये आहेत त्या.
ही एकांकिका आजच्या मुंबईच्या चाळीच्या पार्श्वभूमीवर बेतलेली आहे. म्हणजे चाळीत चाळीतलं छोटंसं घर, तिथे राहणारी म्हातारी माणसं, प्रायव्हसीच्या अभावी जी तरुण मुलं आहेत लग्न झाल्यानंतर त्यांचं विस्थापित होणं आणि चाळीच्या जागी जेव्हा टॉवर बनले जातात त्याच्यानंतर मग त्या घरांचे हिस्से आणि इतर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ह्या एकांकिकेच्या माध्यमातून आम्ही इथे उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
असाच कुठे निघालास?
तुझी स्मशानात पोचलेली लाकडं नीट रचून ठेवतो, म्हणजे तुला तिकडे जाऊन काही काम नको उरायला.
चेष्टा करतोस का रे म्हातारीची?
आई वडिलांचं जे काय असतं त्यावर मुलांचा हक्क नसतो.
तेच तर बोलतोय मी, या घरावर माझाही हक्क आहे आणि तो मी सोडणार नाहीये.
नको सोडूस, नोकरी लाटलीस आता घरही लाट. आणि तसंही आई बाबांकडून तुला नेहमीच दुखतं माप मिळत आलंय आणि आताही तेच होण्याची शक्यता आहे. पण मी हे घर सोडणार नाही, वाटेल ते करावं लागलं तरी चालेल.
काय करणार आहेस रे तू?
अंगावर काय येतोयस? मारणार आहेस मला? मी आता लहान नाही राहिलो तुझा मार निमूटपणे खायला, कळलं?
अरे काय चाललंय काय? भांडता कशाला?
उद्या तुम्ही म्हातारे व्हाल, तुमची मुलंही मोठी होतील. जगराटीचा नियम आहे हा. म्हणून म्हातारी मेल्याचं दुःख करत बसण्यापेक्षा काळ सोका होणार नाही याची दक्षता घ्या.
तर ही एकांकिका नक्की लोकांनी बघावी, कारण ती त्यांच्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब म्हणून पण आपल्याला बघता येईल.
आपल्या नाटकाचं, आपल्या एकांकिकेचं तिकीट बुकिंग, ऑनलाईन तिकीट बुकिंगसाठी आपण माय रंगभूमी डॉट कॉम किंवा रंगभूमी डॉट कॉम यांना आपण सोबत घेतलेलं आहे आणि बुक माय शोवरती पण आपले तिकीट्स हे अवेलेबल आहेत. रंगभूमी डॉट कॉम यांची खूप मोठी साथ आम्हाला मिळालेली आहे. ते आमचे प्रत्येक जाहिरात, आमचे प्रत्येक काही तालमी असतील त्या त्यांच्या साईटवरती ते अपलोड करतात आणि त्यांचा तो सपोर्ट मिळत आहे. तर त्यासाठी मी रंगभूमी डॉट कॉमना खूप खूप आभार.
त्याचबरोबर एक नवीन गोष्ट सांगायला खूप आवडेल की आम्ही आत्तापर्यंत फक्त एकांकिका म्हणजे नाटकासंदर्भात काम करत होतो. आता पुढे जाऊन आम्ही जाहिराती, त्याचबरोबर आम्ही शॉर्ट फिल्म्सला सुद्धा सुरू करणार आहोत आणि लेखन, दिग्दर्शन ह्याच्या बॅचेससुद्धा लवकरच सुरू होतील. तर तुम्हालासुद्धा इंटरेस्ट असेल ॲक्टिंगमध्ये, लेखनामध्ये, दिग्दर्शनामध्ये तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.
तर तुम्ही नक्की आमच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन अभिनय शिदोरीचे अपडेट्स मिळवत राहा आणि लवकरच आपले एक नवीन बॅच सुरू होते, त्याच्याही अपडेट्स तुम्हाला आमच्या साईटवर मिळतील. धन्यवाद.